नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रवी, मीरा आणि मधू तिघेही आता श्रेयाकडे कमिशनरच्या घराबाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच आता रवी मीरा वहिनी आणि मधूबरोबर श्रेयाची ओळख करून देतो. तेव्हा लगेच आता इथे श्रेया म्हणू लागते, म्हणजे ही मधुरा आहे तर. आता ती रागाने मधूकडे बघू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो पण श्रेया तू आम्हाला मदतीसाठी बोलवलं, इथे आम्ही आलोय खरी, पण आता काय पुढे काय करायचंय? तेव्हा श्रेया म्हणू लागते, अरे हे कमिशनरचं घर आहे आणि आमचे त्यांच्याबरोबर खूप चांगले संबंध आहे, त्यामुळे ना आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातील आणि ते नक्की आपल्याला मदत करतील. तेव्हा आता लगेच रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी तू काळजी करू नको, आता श्रेया म्हणते ना नक्की काहीतरी मदत होईल. तेव्हा लगेच मीरा आता श्रेयासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, खरंच माझ्या नवऱ्याने काय बी नाही केलं, त्यांची काही चूक नाही आहे, त्यांना खरंच सोडण्यात मदत कराल ना तुम्ही नक्की? तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, अगं सगळ्यात आधी तू मला आवाजावं घालू नको, हे बघ मी श्रेया आहे आणि तुझ्या नवऱ्याने काहीही केलेलं नाही आहे ना, मग तो नक्की सुटेल, काळजी करू नको, चला बरं आपण आतमध्ये जाऊया. असे म्हणून श्रेया आता सर्वांना आतमध्ये घेऊन जाते. तर इकडे कमिशनर मॅडम येतात, श्रेयाला मिठी मारतात आणि म्हणू लागतात, खूप दिवसांनी येणं केलं. आता लगेच त्यांच्यासाठी चहा वगैरे सगळं काही घेऊन येतात. त्याच वेळेस आता लगेच कमिशनर मॅडम मीराला म्हणू लागतात, अहो घ्या ना चहा घ्या सर्वजण, घ्या पटकन. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, मीरा मधू घे. तेव्हा लगेच मीरा आता श्रेयाला खुणवते आणि त्यांच्याशी बोला असं म्हणू लागते. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, हे बघा मॅडम मी ना डायरेक्टच बोलते आता तुमच्याशी, हे बघा मला ना तुमच्या मदतीची गरज आहे, म्हणजे मला नाही यांना, ही मीरा आहे. आता लगेच मॅडम म्हणू लागतात, पण झालंय काय नेमकं? तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, अहो यांच्या नवऱ्याच्या गाडीत ना दारूच्या बॉटल सापडल्यात, पण त्यांची काय बी चूक नाही आहे आणि पोलिसांनी उगाच त्यांना मारहाण केली, खूप काही मारले हो, पोलीस काही ऐकायलाच तयार नाही आहे. आता मात्र झालेला सगळा प्रकार रवी ते कमिशनर मॅडमना सांगू लागतो. तेव्हा लगेच मॅडम म्हणू लागतात, पण ही एक बाजू ऐकली मी, दुसरी बाजू ऐकलीच नाही ना अजून, त्यामुळे मी काय करू शकते? तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, असं नका ना करू मॅडम, तुम्ही सगळं काही करू शकता, मला खरंच तुमच्या मदतीची गरज आहे हो, त्यांनी काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच मीरा उठून उभी राहते आणि हात जोडते आणि म्हणू लागते, मॅडम माझ्यावरती विश्वास ठेवा, माझ्या नवऱ्याने काय बी नाही केलं हो, आमचं आत्ताच सहा महिन्यापूर्वी लग्न झालं आहे, आम्ही दोघेही गोकुळाष्टमीपासनं तिकडे कराडला आजीकडे होतो, इकडे आलो बी नाही आणि खरंच त्यांची गाडी त्यांच्या मित्राकडे होती, पण त्यांच्या मित्राला कोणीतरी फसवलं आहे हो, माझा नवरा असलं काय बी काम करत नाही, खरंच मी शपथ घेते, माझ्या मंगळसूत्राची शपथ घेते.
खरं बोलते मी, हे जर चुकले असते तर मी माफी मागितली असती खरंच, पण यांनी काय बी केलं नाही हो. मी तुमच्यासमोर हात जोडते, माझ्या नवऱ्याला सोडा मॅडम. आता मात्र मॅडमनाही मीराची दया येते. त्या उठून उभी राहतात आणि मीराच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि मीराला म्हणू लागतात, काळजी करू नको मीरा, तुझा नवरा नक्की सुटेल, त्याची काही चूक नाही आहे ना, मी तुमची मदत करायला तयार आहे. आता मात्र सर्वजणांना खूपच आनंद होतो. मीरा ही श्रेयाकडे बघू लागते. तेव्हा श्रेया म्हणू लागते, काळजी करू नको मीरा, आता ते म्हटलंय ना नक्की तुझ्या नवऱ्याला सोडवतील. तेव्हा कमिशनर मॅडम लगेच इकडे पोलीस स्टेशनमध्ये फोन करतात. तर आता इन्स्पेक्टर साहेब फोन उचलताच कमिशनर मॅडम म्हणू लागतात, मी कमिशनर जगताप बोलते, काय चालू आहे तुमचं? तुम्ही लोकांना मारहाण करताय असं ऐकायला आलंय मला. तेव्हा लगेच आता ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, नाही नाही मॅडम, कोणी सांगितलं तुम्हाला? तेव्हा लगेच आता मॅडम म्हणू लागतात, काय नाव आहे त्यांची? तेव्हा रवी म्हणू लागतो, सत्यजित गायकवाड आणि चंद्रशेखर मुंडे. तेव्हा लगेच मॅडम आता इन्स्पेक्टरांना म्हणू लागतात, सत्यजित गायकवाड आणि चंद्रशेखर मुंडे यांना तुम्ही मारहाण केली जबरदस्त, त्यांचं काही ऐकून घ्यायला तयार नाही आहे ना तुम्ही, त्यांना लगेचच्या लगेच सोडा. आता मात्र लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो हो मॅडम सोडतो, असे म्हणून फोन ठेवतात. त्याच वेळेस आता लगेच मॅडम म्हणू लागतात, तुमचा नवरा नक्की सुटेल, काळजी करू नका. तर आता तिथून मीरा ते लगेच पोलीस स्टेशनला निघालेले असतात. तर आता लगेच इन्स्पेक्टर साहेब सब इन्स्पेक्टर मानेंना बोलवतात आणि म्हणू लागतात, आता उगाच ताणत बसू नका, सोडून द्या, कमिशनर मॅडमचा फोन आला होता, त्या दोघांना सोडायची तयारी करा. तेव्हा लगेच आता ते माने साहेब म्हणू लागतात, नाही नाही, त्या दोघांची सुटका अशी कशी होऊ शकते, माझ्यावरती हात उचलला त्यांनी. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, माने ताणून धरू नका, कमिशनर साहेबांकडे गेले होते ते, त्यामुळे आता त्या दोघांना सोडावंच लागेल. आता मात्र सब इन्स्पेक्टर मानेंना खूपच राग येतो. ते जोरात टेबलवरती हात आदळतात आणि हवालदारांना त्या दोघांना सोडण्याची तयारी करण्यास सांगतात. त्याच वेळेस रवी, मधू आणि मीरा तिघेही धावत इकडे पोलीस स्टेशनला येतात. तेव्हा लगेच सत्या आता मीराकडे डोळे भरून बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, आलात तुम्ही, वरपर्यंत पोच होती तुमची म्हणायची, तर काय गरज होती वरपर्यंत जाण्याची? तेव्हा रवी म्हणू लागतो, आम्ही तुमच्याशी नीट बोलण्याचाच प्रयत्न करत होतो, तुम्हाला सांगत होतो त्याला सोडा, पण तुम्ही काय ऐकलंच नाही. तेव्हा लगेच आता पोलीस म्हणू लागतात, तुमची कमिशनर मॅडम बरोबर ओळख कशी काय? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही माझी ओळख नाही आहे, माझ्या मित्राची ओळख होती, त्यामुळे आम्ही तिथपर्यंत पोहोचलोय. तेव्हा लगेच आता सब इन्स्पेक्टर माने येतात आणि म्हणू लागतात, हो हो कळलं आम्हाला, सोडतोय त्याला. आता लगेच हवालदारांना सांगून सत्या आणि चंद्रशेखरला जेलमधून बाहेर काढलं जातं. आता मात्र मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि सत्याकडे डोळे भरून बघू लागते. सत्याच्या हातांना खूपच जखमा वार केलेले असतात. आता मात्र त्याला चालताही येत नसतं. तेव्हा लगेच आता तिथेच ते कॉन्स्टेबल मॅडम बसलेले असतात, ज्यांनी मीराला आणि रवीला सल्ला दिलेला असतो. त्याही मीरा आणि रवीकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, ठीक आहे आम्ही निघतो आता, मग आमच्या गाडीची चावी? तेव्हा लगेच आता सब इन्स्पेक्टर माने म्हणू लागतात, हो हो आता तुम्हाला सोडतोय, पण मग दुसऱ्या वेळेस जर काही केलं ना, अशी कलमं लावीन ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो साहेब साध्या माणसांवरती तुम्ही रुबाब दाखवा. हे बघा आम्ही तुम्हाला साध्या पद्धतीने सांगत होतो, आम्ही काय बी केलं नाही तरी पण तुम्ही सोडायला तयार नव्हते. जेव्हा तुम्हाला वरतून फोन आला ना तेव्हा तुम्ही आम्हाला सोडलं ना. तेव्हा आता लगेच पोलीस म्हणू लागतात, हो हो सुटलाय ना आता तू, मग जास्त बोलू नको, चल निघ. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अहो आम्ही साधी माणसं कष्ट करूनच कमवतो, असले काय बी धंदे करत नाही, पण तुम्ही तुम्ही तर साध्या माणसांचं काही ऐकून घ्यायला तयारच नसता. अहो तुम्हाला सांगतो, पोलिसांवरती लोकांचा खूप विश्वास असतो, त्यांना इथे यावंच लागतं, पण तुम्ही त्यांचा विश्वासघात करू नका, त्यांच्यावरती विश्वास ठेवत जा, साध्या माणसांचं ऐकत जा. तेव्हा लगेच सब इन्स्पेक्टर माने म्हणू लागतो, ए भाषण द्यायचं नाही आम्हाला, लगेच निघायचं आहे, सुटलाय ना चल निघ इथनं, नाहीतर अजून काही कलमं लावी ना तुझ्यावरती. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब हवालदारांना म्हणू लागतात, गाडीच्या चावी आणा. तेव्हा लगेच आता सत्या पटकन गाडीची चावी घेणार, ते सब इन्स्पेक्टर माने पोलिसांच्या हातून ती चावी हिसकावून घेतो. आता मात्र सत्या म्हणू लागतो, साहेब चावी द्या ना, असं काय करताय? तेव्हा लगेच सब इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतो, इतक्या वेळ तर खूप चबर चबर बोलत होता ना, आता तुझी गाडी कोर्टातून सोडव. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, असं काय करताय तुम्ही, तुम्हाला कमिशनर मॅडमचा फोन आला होता ना. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, पोलीस आहोत आम्ही, कमिशनर मॅडमचा फोन आला होता, पण या दोघांना सोडा म्हणे, गाडी सोडा असं कुठे म्हटल्या त्या, आणि आता तुमची गाडी थेट कोर्टातूनच तुम्हाला सोडावं लागेल. आता मात्र सत्या म्हणू लागतो, साहेब असं नका ना करू, या गाडीवर आमचं घर चालतं हो, सगळं काही आमचं या गाडीवर आहे, आमची गाडी सोडा ना. तेव्हा लगेच आता सब इन्स्पेक्टर माने म्हणू लागतात, नाही माझ्यावरती हात उकरला ना, आता तुला चावी मिळणारच नाही, असे म्हणून ते आपल्या खिशात चावी घालू लागतात आणि हसू लागतात. आता मात्र इन्स्पेक्टर साहेब तिथून निघून जातात. तेव्हा सत्या लगेच आता सब इन्स्पेक्टर माने यांना हात जोडू लागतो आणि म्हणू लागतो, असं करू नका हो, प्लीज सोडा ना, असं नका ना करू. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, दादा शांत हो तू, आपण नक्की काहीतरी करू, आता आधी आपल्याला घरी जावं लागेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण गाडी इथे ठेवून कसं घरी जायचं? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, मीरा वहिनीकडे बघ ना, तिची काय अवस्था झाली. तेव्हा सत्या लगेच आता मीराकडे बघतो तर मीराची रडून रडून खूप बेकार अवस्था झालेली असते. तेव्हा सत्या आता मीराकडे बघत मान हलवतो आणि घरी जाऊ म्हणतो. आता मात्र रवी आणि मीरा सत्याला पकडून घरी घेऊन चाललेले असतात, कारण त्याला धड चालता येत नाही. तरी ते बाहेर येताच आता लगेच सत्या म्हणू लागतो, ज्याने कोणी हे सगळं केलंय ना त्याला मी सोडणार नाहीये, कोण असेल तो माझ्यासमोर येऊ दे. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, मी तर ना त्याच्या दोन कानाखालीच वाजवणारे माझ्यासमोर येतात. आता मात्र सत्या लगेच मधूला म्हणू लागतो, याचा अर्थ तुला माहिती आहे तर तो माणूस कोण आहे, कोण आहे पटकन सांग मधू. आता मात्र मीरा लगेच मधूकडे मोठाले डोळे करून बघू लागते आणि सत्याला काही सांगू नको असे खुणावत असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही हो तिला कुठे माहिती आहे, ती असंच म्हणत होती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही ती म्हटली ना की जो कोणी आहे त्याच्या दोन कानाखाली देईल म्हणून नक्की तिला माहिती आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही रे सत्या दादा, ती असंच म्हटली, तिला काही माहिती नाही आहे, तू उगाच लक्ष देऊ नको बरं, चल आता घरी जाऊया. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, खरं तर ना चूक माझीच आहे, मीच ना त्या दिवशी न विचारपूस करता दहा हजार म्हटल्या म्हटल्या भाड्याला तयार व्हायला नको होतं. ती माणसं कोण, ते पॅसेंजर कोण, काहीच माहिती काढली नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे रे चंद्या, तुझ्या जागेवर मी जरी असतो ना तरी मी हेच केलं असतं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण जो कोणी आहे ना त्याला मी सोडणार नाही आहे. तेव्हा आता लगेच सत्या आपली गाडी तिथेच उभी असते, त्या गाडीकडे जातो आणि डोळे भरून त्या गाडीकडे बघत असतो. आता लगेच सत्या आपल्या गाडीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, आपण आपली गाडी नक्की सोडवू. त्याच वेळेस तिथून ते कॉन्स्टेबल मॅडम बाहेर चाललेले असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मॅडम तुमचे खरंच खूप उपकार झाले, तुम्ही सांगितलं तसं आम्ही केलं आणि यांना सोडवलं. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, हो बरं झालं तुम्ही तेच केलं, नाहीतर या दोघांची काही सुटका झाली नसती. आमचे सब इन्स्पेक्टर माने खूप गरम डोक्याचे बरं का. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो समजा ठीक आहे हो, हे सुटलेत पण आता आमची गाडी द्यायलाच तयार नाही आहे. तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागतात, गाडी ना ते देणार पण नाही लवकर, आता ते असेच ताणून धरतील आणि कोर्टात पण केस लवकर नेणार नाही. त्यासाठी तुम्हाला ना आमच्या त्या गरम डोक्याच्या साहेबांना ना थोडीशी लाच द्यावी लागेल, दोन एक लाख रुपये दे त्या द्या म्हणजे ते गाडी सोडवतील. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय दोन लाख रुपये? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो मॅडम तुम्ही तर लाच मागताय. तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, हे बघा तुम्हाला जर तुमची गाडी सोडायची असेल तर पैसे द्यावेच लागतील, नाहीतर ही लोकं काही तुमची गाडी सुटू देणार नाही, मग तुमची गाडी काही तुम्हाला मिळणार नाही. बघा मी सांगितलंय तसं विचार करा, तसंच करावं लागणार आहे, नाहीतर ते खूप गरम डोक्याचे साहेब आहे, त्यात त्यांना तुमचा राग आलाय, ते काय लवकर कोर्टात केस नेणार नाही, मग बघा काय करायचं आहे. आता मात्र सत्य म्हणू लागतो, दोन लाख, अरे बापरे, आता कशी गाडी सोडवणार आपण रवी, आता काय करायचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, आपण ना बाबांबरोबर बोलून घेऊया, त्यांच्याशी बोलून काही पैशाची व्यवस्था होते का बघूया. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, बापाला याबद्दल काय बी सांगायचं नाही, आधीच त्याच्याकडचे समदे पैसे त्या फुसक्याने पळवले, त्याच्याकडे आता पैसे बी नाही, त्यामुळे आणखीन ताण नाही द्यायचा आहे मला त्याला. तेव्हा रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी काही करून आपल्याला पैसे गोळावेच करावेच लागतील, आता काय करायचं आहे? तेव्हा मीरा लगेच सत्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणू लागते, काळजी करू नका, आपण तुमची गाडी लवकरात लवकर इथून घेऊन जाऊया. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल झालेला सगळा प्रकार आता सत्या सुधाकर भाऊंना सांगतो. तेव्हा सुधाकर भाऊ लगेच निरूपाला म्हणू लागतात, निरूपा पटकन आजीने दिलेले दोन लाख कपाटातून घेऊन ये, आपण आत्ताच्या आत्ता सत्याची गाडी सोडवून आणू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही, माझा जीव गेला तरी चालेल पण मी ते पैसे देणार नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे, तुला ते पैसे नाही द्यायचेत ना तर नको देऊ, आपण आपलं हे घर गहाण ठेवून सत्याची गाडी सोडूया. आता मात्र निरूपा आणि पंकजला तर धक्काच बसतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.